अंमली पदार्थाच्या वापराला आळा घालण्यासाठी तसेच त्याची विक्री आणि वाहतूक प्रतिबंधाबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी संबंधित यंत्रणेचा आढावा घेतला. शिक्षण विभागाने शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ प्रतिबंधाबाबत जनजागृती करावी. या पदार्थांच्या सेवनाचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यासाठी पुढील शैक्षणिक सत्रापासूनच वर्षभराचे नियोजन करावे. यात जनजागृती, पथनाट्य, रॅली आदींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अवगत करणे तसेच यासोबत वाहतुकीचे नियम, आरोग्याबाबत मार्गदर्शन, तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे होणारे दुष्परिणाम आदी बाबी समजावून सांगाव्यात. कृषी विभागाने शेतशिवाराच्या नावाखाली गांजा, खसखस आणि इतर अंमली पदार्थ, वनस्पतींची लागवड तर होत नाही याबाबत संबंधित कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील यांना गावात अवगत करून त्याची माहिती प्राप्त करावी. पोस्ट विभागाने जिल्ह्यात येणाऱ्या पार्सलचे स्कॅनिंग करावे तसेच कुठेही अंमली पदार्थांची लागवड, वाहतूक आणि विक्री होत असल्यास याबाबतची माहिती वंदे मातरम चांदा या तक्रार प्रणालीच्या टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन आठ सहा नऊ एक, टोल फ्री क्रमांक एक एक दोन आणि चाइल्ड लाईनचा टोल फ्री क्रमांक एक शून्य नऊ आठवर तात्काळ द्यावी. माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव गोपनीय ठेवले जाईल असे जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी सांगितले.